हॅलो स्टुडंट, आजपासून सुरू करत आहोत बेसिक इंग्लिशसाठी एक स्पेशल सिरीज, ज्यामुळे तुम्ही इंग्रजी वाचू शकणार आहात, बोलू शकणार आहात आणि लिहू शकणार आहात. तर स्टुडंट्स, काय करायचं आहे, फक्त मी जे काही घेते आहे ते मी एक वेळेस स्वतः म्हणेल आणि त्याच्यानंतर मी अजून एक वेळेस म्हणेल. सो मी पहिल्यांदा जेव्हा म्हणेल तेव्हा तुम्ही ते ऐकायचं आहे आणि दुसऱ्यांदा जेव्हा म्हणेल तेव्हा तुम्ही सुद्धा त्याच्यासोबत म्हणायचं आहे. ही सिरीज पहिली दुसरीच्या मुलांपासून ते जे बिगिनर्स आहेत, कोणत्याही वयातले असतील, त्या प्रत्येकासाठी लागू पडते. याच्यामुळे तुम्हाला इंग्रजी वाचता येईल आणि ते तुम्ही ऐकून पुन्हा जर रिपीट केलं तर तुमचं प्रोनाऊन्सिएशन पण चांगलं होईल आणि तुम्हाला ते कशा पद्धतीने वाचायचं तेही समजेल. चला तर मग यामुळे तुमच्या तिन्ही गोष्टी पक्क्या होणार आहेत. तर ही सिरीज जरूर लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने पाहायची आहे. चला तर सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत I am. I am चे वाक्य. आता ॲम आपण कुठे वापरतो, तर ॲम चा वापर आपण काय, कोण, कोठे, कसा या अर्थाने वापरत असतो. सुरुवात करूया. सो आपल्याला जेव्हा काय किंवा कोण सांगायचं असतं तेव्हा फॉर एक्झाम्पल मला सांगायचं आहे I am a doctor. I am a doctor. I am a doctor. I am a doctor. Okay, समजा मला म्हणायचं आहे की मी एक कामगार आहे, तर आता काय म्हणावं लागेल, I am a worker. I am a worker. मी एक डान्सर आहे. I am a dancer. I am a dancer. आता ह्याच्याऐवजी आपण रिप्लेस करूया. खाली मी तुम्हाला वेगवेगळे नाऊन दिलेले आहेत, त्याऐवजी आपण ते रिप्लेस करून वाक्य म्हणूया. सो तुम्ही याच पद्धतीने ते म्हणायचे आहे. I am a singer. I am a singer. I am a cook. I am a cook. I am a girl. I am a girl. So me second time म्हणताना तुम्ही रिपीट करायचं आहे. I am a boy. I am a boy. I am a student. I am a student. I am a helper. I am a helper. I am a servant. I am a servant. I am a cleaner. I am a cleaner. I am a thief. I am a thief. I am a friend. I am a friend. So student, या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ लावून जरी ऐकले तरी सुद्धा तुमचं इंग्रजी पक्क होण्यासाठी खूप मदत होणार आहे आणि यामुळे प्रत्येक जण इंग्रजी फक्त वाचू किंवा लिहू शकणार नाही तर तो बोलूही शकेल. आता बघूया कोठेसाठी आपण I am चा वापर कशा पद्धतीनं करू शकतो. I am in the room. मी कुठं आहे हे सांगण्यासाठी आपण याचा वापर करतो. मी रूम मध्ये आहे. I am in the room.
मी हॉलमध्ये आहे. I am in the hall. I am in the hall. मी परभणीत आहे. I am in Parbhani. आता परभणीच्या ऐवजी तुम्ही सो मेनी गावांची नावं तिथं रिप्लेस करू शकता. I am in Pune, I am in Nanded, I am in Aurangabad वगैरे. I am in Parbhani. I am in Parbhani. आता परभणीच्या ऐवजी इथे खाली पुन्हा वेगवेगळे प्लेस नेम लिहिलेले आहेत मी, सो तुम्ही तसे सेंटेन्सेस म्हणायचे आहेत. I am in the market. I am in the market. I am in the office. I am in the office. I am in the hospital. I am in the hospital. I am in the garden. I am in the garden. I am in the society. I am in the society. I am in the colony. I am in the colony. I am in the school. I am in the school. I am in the class. I am in the class. याचा सगळ्यात मोठा बेनिफिट हा आहे की तुम्ही जेव्हा कामात असाल त्यावेळेस मुलं खेळत जरी असतील तरी तुम्ही मोठ्याने जर हा व्हिडिओ ऑन करून ठेवलात तर ते शब्द कानावर पडत राहतील, बोलणं त्यांना म्हणजे लिसनिंग त्यांची जी आहे ती वाढेल आणि त्यामुळे ते इंग्रजीमध्ये आपोआप बोलायला लागतील. नेक्स्ट बघा, आय ॲमचा वापर कसा, आपण कसे आहोत हे सांगण्यासाठी होतो. म्हणजेच आपण वेगवेगळ्या प्रकारचे ॲडजेक्टिव्ह घेऊन सुद्धा याची वाक्य करू शकतो. जसं की बघा, I am happy, मी खुश आहे. I am happy. जसं की मी थकलो आहे, मला सांगायचंय माझी पोझिशन, मी थकले. I am tired. I am tired. Repeat after me, this is very important. Okay, पुढे. सो मी भुकेला आहे, मला खूप भूक लागली आहे. So I am hungry. I am hungry. आता आपण रिप्लेस करूया, याऐवजी मी काही ॲडजेक्टिव्ह इथं लिहिलेले आहेत. त्यानंतर आपण इंग्रजी शिकण्यासाठी किती शब्दांची आवश्यकता असते हा एक व्हिडिओ बनवला आणि कोणते, तर त्यामध्ये सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारचे ॲडजेक्टिव्ह दिलेले आहेत, त्यातून तुम्ही घेऊ शकता किंवा सो मेनी डिस्क्रायबिंग वर्ड्स तुम्ही इथे वापरू शकता. So I am excited. I am excited. I am active. I am active. I am lazy. I am lazy. I am big. I am big. I am small. I am small. I am thirsty. I am thirsty. I am honest. I am honest.
I am kind. I am kind. I am helpful. I am helpful. कशी वाटते आहे ही सिरीज? नक्कीच खूप भन्नाट ठरणार आहे. फक्त ती नियमित पहा, लिहिलेलं बोर्डवर जे आहे ते स्वतः लिहून घ्या आणि ऐकत राहा. फक्त ऐकत राहा. तुम्ही नुसतं जरी ऐकलं तरी सुद्धा ते ऐकून मी सेकंड टाइम म्हणताना तुम्ही रिपीट केलं की तुमचं इंग्रजी शंभर टक्के बेसिक पासून पक्क झालंच समजा. Okay, thank you so much. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि हो, कमेंट बॉक्समधले यातले कोणतेही तीन वाक्य कोणतेही तीन वाक्य मराठी आणि इंग्रजीमध्ये मला जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्ही थोडे वेगळे बनवलेत तर उत्तमच, किंवा यातले तरी किमान तीन वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Thank you.